हदगाव तालुक्याचे
या आमदाराचं करायचं काय? नेमका पत्ता कडवा आहे. बाबुराव कदम भडवा आहे. नेमका पत्ता कडवा आहे. बाबुराव कदम भडवा आहे.
आज वाळकेवाडी येथे
हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा, शिवसेनेचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांची मुख्यमंत्र्यांकडे लेखी मागणी. आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या मागणीनंतर सध्या नांदेडमध्ये आदिवासी समाज आक्रमक झाला आहे. आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या पोस्टरला चपलांचा हार घालून जाळण्यात आले आहे पोस्टर. बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार अनुसूचित जमातीचा दर्जा द्या या मागणीसाठी हदगाव हिमायतनगर विधानसभेचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी मागणी केली आहे. आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या मागणीनंतर नांदेडमध्ये सध्या आदिवासी समाज आक्रमक झाला आहे. नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यातील वाळकेवाडी येथील आदिवासी बांधवांनी आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या पोस्टरला चपलांचा हार घालत बाबुराव कदम कोहळीकर यांचे पोस्टर आदिवासी बांधवांनी जाळले आहे. बाबुराव कदम कोहळीकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
भागाचे आमदार बाबुरावजी कोहळीकर साहेब यांनी मागील 4 दिवसापूर्वी बंजारा समाजाला ST समाजामध्ये समावेश करा असं माननीय मुख्यमंत्र्याला पत्र दिलेलं आहे. हे आदिवासी विरोधी पत्र आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेच्या विरोधामध्ये आहे. या आमदारांनी हे विसरून चालणार नाही की तुम्ही भारतीय राज्यघटनेचे ही घटना हातात घेऊन आपण शपथ घेऊन आमदार झालेले आहात. या घटनेला आपण विरोध करत आहात. आपल्या या कृत्याचा वाळकेवाडी व समस्त आदिवासी बांधवांच्या वतीने या ठिकाणी आपला निषेध करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी आपण यांच्या घटनेचा विचार करून या आमदाराचा जाहीरपणे निषेध करत आहोत. आज संबंध आदिवासी बांधवांच्या मध्ये या ठिकाणी रोष निर्माण झालेला आहे. जो कोणी म्हणतो की आदिवासी समाजामध्ये आरक्षण द्या आणि हे नालायक आमदार असतील, खासदार असतील, या घटनेचा विचार न करता त्या ठिकाणी सहजपणे पत्र देत असतात. म्हणून या पत्राचा आम्ही या ठिकाणी होळी करत आहे आणि या मानवाला चपलेचा हार घालून या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करत आहेत. हा ना, डबी घ्या.
यायच्या डबे कामाला आले.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है। इसकी माँ।
नीम का पत्ता कड़वा है।
बाबुरावचं करायचं काय? बाबुरावचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है।